नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आवक आलेली तेरा हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली अकरा हजार सात क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी बघा आवक आलेली तीन हजार दोनशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी शेवगाव या ठिकाणी आवक आलेली सहाशे वीस क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एक नंबरचा कांदा.